निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
शिव्या द्यायच्या नाही बिलकुल, महिलांनाही शिव्या द्यायच्या नाही.
चुकीच्या पद्धतीने वागलं जातंय, आलं जातंय सामान्य.
हे सर्व ठरवून आलेलं आहे. हे बघा, समाजामध्ये काही लोक इथं ठरून आलेले आहे. समाजामध्ये कुठेतरी एकी दिसली नाही पाहिजे. आपण बघतोय की सर्वसामान्य लोक इथं आलेले होते. मनोज जरांगे पाटलाचा आदेश होता की जनसामान्याचं काय मत आहे जाणून घ्यायचं. आज जनसामान्याचं मत काय आहे हे जाणून घ्यायचं होतं. आता इथे सगळ्यांचं ठरलं होतं की सगळ्याला मत मांडून द्यायचं. काही लोक जाणून बुजून भांडणं करायला लागले आणि ते मारामारी केली आहे. खरंच हे चुकीचं आहे, अशा पद्धतीने चुकीचं आहे हे.
हे नेमकं झालं, नेमकं प्रकरण झालं काय नेमकं?
नाव सांगा जे ठरून आलेले, त्याला इथंच इथले इथं मारूचे ठरून आलेले तुम्ही जसं आरोप करताय ठरून आलेले.
दिसतंय सगळं हे आपल्या समोरचं. हे बघा.
ताई, कोणी कुणावर आरोप करू नका, कोणी ठरून आलेलं नाही.
तुम्हाला माहिती नाही काही.
नाही, नका. असा आरोप आपला आपल्यावर आरोप नाही करून चालत नाही. आपला आपल्यावर आरोप करून चालतच नाही. आपण सर्व समाज बांधव, मराठा समाज, आपण लोक काय श्रेय घेणार आहे आपल्या याच्यातून? हे चुकीचं आहे. कोणी कुणाला ठरून आलेलं नाही.